seaypakachi purvtayari काय आणि कशी असावी याचे आपण काही एपिसोड पाहणार आहोत. यातीलच हा दुसरा एपिसोड आहे. या एपिसोडमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. इथं तुम्ही पाहत आहात, मी इथं अर्धा किलो ना जे आपले मोठे शेंगदाणे असतात, जे कलरला डार्क असतात आणि साईजला मोठे असतात, ते शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि हे जे कलरला अगदीच लाईट असतात आणि साईजला पण छोटे असतात घुंगरू शेंगदाणे, हे मी पोहे, उपीट किंवा आपण पालकचा गरगट्टा किंवा आंबाड्याच्या भाजीचा गरगट्टा बनवतो ना, त्यामध्ये वापरते. हे छोटे शेंगदाणे त्यामध्ये खाण्यासाठी छान लागतात. आता हे मोठे शेंगदाणे जे आहेत ते आपण भाजून कूट करून घेणार आहोत. हे मी एका कढईमध्ये टाकून भाजत आहे. पण कूट करताना पण मी दोन प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने कूट करते, मी तुम्हाला सांगतेच पुढं. इथं आपल्याला धनेसुद्धा लागणार आहेत. धनेपूड पण मी जेवणामध्ये वापरते, तर त्यासाठी मी धने पण काढून नीट करून ठेवलेले आहेत. इथं पाहत आहात शेंगदाणे आपले अगदी मस्त असे खरपूस भाजलेले आहेत. आता मी एका ताटामध्ये काढून थंड करून घेते हे शेंगदाणे. तोपर्यंतच कढई गरम आहे तर पटकन आपले धने देखील भाजून होतात. एक 3 ते 4 मिनिटं फक्त मंद गॅसवरती भाजायचे आहेत आपण हे धने. खूप जास्त असं धन्याला भाजण्याची गरज नाही, 3 ते 4 मिनिटात भाजून निघतात. इकडं शेंगदाणे थंड होत आहेत, धने थंड होत आहेत. आता मी इथं डाळे घेतलेले आहेत पहा, याला फुटाण्याची डाळ किंवा डाळवं देखील म्हणतात. हे देखील मला इथं लागतंच. हे मी मिक्सरला ना ग्राइंड करून घेत आहे. ॲक्च्युली मी इथं कर्नाटकमध्ये राहते ना, माझ्या इथं सुशीला हा प्रकार जास्तीत जास्त बनला जातो. मग त्यामध्ये मला टाकण्यासाठी ना ही डाळीची पावडर लागतेच. आणि तुम्हाला इथं तीच तयारी पाहायला भेटणार आहे की म्हणजे थोडीशी कर्नाटकमधली आणि थोडीशी महाराष्ट्रातली अशी तयारी भेटणार आहे तुम्हाला पाहायला. कारण मी सोलापूरची आहे मेन आणि लग्नानंतर कर्नाटकमध्ये आल्यामुळं दोन्ही प्रकारचं जेवण माझ्या घरी बनलं जातं. आता इथं मी आणि तुमच्याकडं म्हणजे तुमच्या घरी कोणतं जेवण बनतं त्या त्या पद्धतीने तुम्ही तयारी करू शकता. इथं मी थोडे शेंगा टाकून ना हे अगदी मोठं मोठं असं कूट केलेलं आहे. ज्या आपण मोकळ्या भाज्या बनवतो, मेथीची भाजी, शेपूची भाजी किंवा साबुदाण्याची खिचडी बनवतो ना, त्यामध्ये असं हे मोठं मोठं कूट छान वाटतं. त्यासाठी मी थोडंसं शेंगाचं कूट ना असं मोठं मोठं करून घेते. आणि ज्या आपण पातळ भाज्या बनवतो, ज्या की माझ्या घरी खूप कमी बनल्या जातात, कारण आपण महाराष्ट्रात जशा शेंगाचं कूट टाकून भाज्या बनवतो ना, इथं खातच नाहीत घरी कोण. ते माझ्या एकटीसाठी जेव्हा बनवायचं असतं तेव्हाच फक्त बनते ती भाजी. अगदी रश्श्याच्या भाज्या बनवतो ना आपण, वांग्याची आमटी, बटाट्याची आमटी, तशा थोडंसं कूट अगदी बारीक केलेलं आहे मी, जे की आपल्या भाज्यांसाठी, रश्श्याच्या भाज्यांसाठी लागतं ते. आता थोडेसे शेंगदाणे ना मी तसेच ठेवलेले होते त्यामधीलच एक वाटी शेंगदाणे आणि थोडेसे तीळ आणि एक वाटी गूळ टाकून ना मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे. म्हणजे असं मुलं कधीतरी काहीतरी मागतात ना, काहीतरी गोड पाहिजे, किंवा आपल्यालासुद्धा होतं की काहीतरी गोड खाण्याची अगदीच क्रेविंग होते कधीतरी. मग पटकन मुलांनासुद्धा लाडू बनवून देऊ शकतो आपण याचा. किंवा कधीतरी भाजीला जरी काही नसेल ना, सकाळी सकाळी डब्याला काय बनवावं सुचत नसेल ना, पटकन याच्या 2 पोळ्या तुम्ही लाटून देऊ शकता त्यांच्या टिफिनला. अगदीच पौष्टिकही आहे आणि पटकन बनवूनही तयार होतं आणि जास्त काही विचार करण्याचं गरज नाही आहे.
पीठ मळलं की पटकन 2 पोळ्या लाटून ना मुलांचं अगदी पोट भरून जातं स्कूलमध्ये. हे देखील मी बनवून ठेवतेच. तुम्ही पाहिलं, एक मोठं कूट केले मी मोकळ्या भाज्यांसाठी, एक थोडंसं अगदी बारीक कूट करून ठेवले रस्स्याच्या भाज्यांसाठी, आणि हे शेंगा गूळ करून हे पण बारीक करून ठेवले पोळीसाठी किंवा लाडूसाठी. आता इथं धने मी पूर्णपणे मिक्सरमध्ये काढून ना अगदी बारीक करून घेतलेले आहेत. धनेपूड पण मला लागतेच, व्हेजमध्ये पण नॉनव्हेजमध्ये पण धनेपूड पण माझ्या घरी भरपूर वापरली जाते, ती पण मी बनवून ठेवते नेहमीच. आता इथं मी रसम मसाला बनवलेला आहे. याची काही पूर्ण रेसिपी मी दाखवली नाही, कारण आपल्या महाराष्ट्रात एवढी जास्त बनली जातही नाही आणि व्हिडिओ पण खूप जास्त मोठा होईल, म्हणून मग मी फक्त हे करतानाच ठेवतानाच दाखवत आहे. ही रसम पावडर बनवलेली आहे, जी की इथं टोमॅटो रसम वगैरे बनवते ना सारखं, मग मला लागतेच लागते ही रसम पावडर. आणि आणखीन याच्यासोबतच मी सांबर मसाला देखील बनवलेला आहे. त्याची पण म्हणजे अगदी पूर्ण डिटेल रेसिपी नाही दाखवले. ऑलरेडी ही रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बघू शकता. कारण सांबर रसम इथं बनलंच जातं कंटिन्यू, तर हा मसाला लागतोच मला. पण हा मसाला काही म्हणजे महिनाभर चालेल इतका बनलेला आहे. आता ह्या ज्या शेंगदाणे आहेत हे जे छोटे, ते मी एका डब्यात काढून घेते, जे की पोहे उपीटमध्ये ते ना अगदी मस्त लागतात. आणि हा जो मेन आपला <laughs> दररोजचा साथीदार आहे तो देखील आपण भरून घेऊया. म्हणजे एकदाच स्वच्छ करून भरला का नाही 8-10 दिवस तरी व्यवस्थित चालतो तो. यामध्ये पण लाल चटणी, हळद, जिरी मोहरी, थोडंसं काळं तिखट देखील मी यातच ठेवते. मोठ्या डब्यामध्ये तर असतंच, पण काही भाज्यांमध्ये फक्त थोडंसंच टाकण्याची गरज असते ना, मग एकदा मसाल्याचा डबा उघडला की पटकन होऊन जातं एकाचमध्ये. थोडीशी धने पावडर मी याच्यात देखील टाकते आणि थोडीशी उडदाची डाळ देखील मी या वाटीमध्ये टाकते, कारण इथं नेहमी असं दोशी इडली वगैरे डोसा बनवतो ना मी, मग त्याच्यामध्ये फोडणीसाठी लागतीच ही डाळ, तर मसाल्याच्या डब्यातच ठेवते मी. आणि शक्य असल्यास तुमच्याकडं असे छोटे छोटे चमचे असतील तर ना प्रत्येक डब्यामध्ये एक ठेवून टाका तुम्ही, म्हणजे असं प्रत्येक वेळेस आपला ओलसर हात लागत नाही आणि आपले मसाले कोणतेच खराब होत नाहीत. झालेली आहे आता आपल्या इथं seaypakachi purvtayari, जे की आपण कोरडे मसाले सगळे बनवलेले आहेत ते. कशी वाटली तुम्हाला ही माझी तयारी? तुम्हाला थोडा जरी हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर एक लाईक नक्कीच करा, आवडला तर कमेंटही करा आणि तुमच्या या व्हिडिओवरती जरी काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.